नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण फुललेल्या पोह्यांचा किंवा भाजलेल्या पोह्यांचा आपण असं म्हणू शकतो चिवडा बनवूया. तर त्याच्यासाठीचं लागणारं जे साहित्य आहे त्याची आपण पहिली तयारी करून घेऊया. तर इथे बघा मी लसूण घेतली आहे. लसूणची वरची वरची सालं काढली आहेत मी, पूर्ण साल नाही काढायचं आणि थोडंसं खूप असं ठेचून नाही घ्यायचं त्याला, थोडंसं हे करून घ्यायचं प्रेस करून, कारण आतून पण ती छानपैकी अशी कुरकुरीत भाजली पाहिजे म्हणून. तर आता इथे मी कढीपत्ता घेतलाय, कढीपत्ता धुवून घेतलेला आणि थोडा वेळ पाणी जाईपर्यंत त्याला तसंच ठेवलेला. आता त्याच्यात काही पानं आहेत ती किडकी आहेत ती मी काढून टाकली बाजूला आणि बाकीचा कढीपत्ता घेतलाय. तर आता इथे आपण हे जे भाजलेले पोहे आहेत ते आहेत कुरकुरीत, पण आपल्याला अजून कुरकुरीत पाहिजे म्हणून मी थोडं उन्हात पण ठेवलं आणि आता थोडं कढईमध्ये पण मी त्यांना असे गरम करणार आहे. तर आधी त्याच्यातला कचरा काढावा लागेल, तर आपण आधी चाळणीने चाळून घेऊया त्यांना, कारण बाहेर जेव्हा आपण घालतो तेव्हा पण धूळ उडते आणि मार्केटमधून आणल्यावर पण काय आपण सांगू शकत नाही, प्रत्येक गोष्ट आपण साफच करून घेतो. तर बघा इथे पोहे मी चाळून घेतले आणि आसडून पण घेतले आहेत मी यांना, कारण ह्याच्यात ना हे असतं करलं असतात अशी भाताची, तर ती सुद्धा घशाला लागण्याची शक्यता असते, म्हणून मग मी ती पण आधी आसडून घेतलं आणि नंतर चाळलं तुमच्यासमोर. तर इथे आपण आता कढईत टाकलेत त्यांना आणि असे बघूया. आधी मला वाटलं की होतील पाच मिनिटात, हे बघा मी चेक करत होते तर तेवढे नाही झाले. कधी कधी काय होतं माहिती आहे, पोहे असतात ते आपण कढईत टाकल्यावर आधी नरम होतात आणि नंतर कुरकुरीत होतात, असं पण होतं. त्याच्यामुळे होते कुरकुरीत पण थोडंसं सॉफ्टपणा आला त्यांना आणि मग मस्तपैकी एकदम कुरकुरीत झाले. आणि मी छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत गॅस बारीक ठेवला आणि व्यवस्थित असे त्यांना कुरकुरीत करून घेतले मी. दोन तीन वेळा मध्ये मध्ये चेक करायचं आपण झाले की नाही ते. आपल्याला जेवढे कुरकुरीत पाहिजेत ना क्रंची तेवढे झाले की मग आपण त्यांना काढायचं. आता व्यवस्थित झाले बघा, असं नुसतं नख लावलं तरी तुटतायत ते, त्यांना मी काढून घेतलं. आता आता आपण खोबरं तर मी कापून घेतलं होतं असं, तर असं खोबरं आपण तळून घेऊया. थोडंसं तेल घेतलं हे बघा मी कढईमध्ये आणि ते गरम केलं आणि हे सगळे ज्या वस्तू आहेत सगळं साहित्य आहे ते मंद आचेवर आपण तळायचं, नाहीतर काय होणार हे पोटात कच्चं राहणार आणि वरून काळं होणार. तर इथे बघा मी खोबरं एकदम पातळ पातळ चिरलेलं आणि गॅस बारीक ठेवलाय आणि त्या खोबऱ्याला तळून घेतलंय व्यवस्थित असं. आता ते आपण काढूया आणि त्यानंतर मी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे पण तसेच करणार आहे. तेल आपलं तापलेलं आहे, गॅस बारीक ठेवायचा आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. सगळं साहित्य आहे जे चिवड्याचं ते असंच तळून घ्यायचं. वेळ जातो थोडा, अर्धा तास वगैरे लागतो आपल्याला, पण खायचं जर चांगलं तर चांगलंच बनवूया आणि खर्च पण आपण करतो ना एवढा, तर तर ते चांगलंच बनलं पाहिजे, तर मग वेळ पण दिला पाहिजे आपल्याला. तर इथे बघा असे व्यवस्थित शेंगदाणे मी ढवळून घेतले. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असे आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, तर आता ते काढून घेऊया आपण.
एका ताटामध्ये सगळं काढून घेतलंय मी हे. त्याच्यानंतर डाळ टाकले. तर डाळीला जास्त वेळ नाही आपण ठेवायचं, कारण डाळ जर जास्त वेळ ठेवली आपण तर कडक होणार ती. त्याच्यामुळे थोडंसं हलकी ऊब द्यायची तेलाची आणि लगेच तिला काढून घ्यायची आपण, कारण आपल्याला काय नुसतं असं तेलात टाकली आणि काढली असं करायचे, नाहीतर ती कडक झाली ना की मग चिवड्यातली जी खायची मजाच जाईल निघून, कारण ती दगडासारखी मग दाताखाली येणार. तर इथे मी बघा डाळ थोडासा म्हणजे कलर पण नाही तेवढा चेंज झालाय. आणि मग काय होतं माहिती, असं काढेपर्यंत बाकीच्या डाळीचा ना थोडा कलर चेंज होतो. तर त्यावेळेस काय करायचं, तळाला जी डाळ राहते किंवा एकदम लास्ट राहते, कधी कधी तेलात पण डाळ थोडीशी बसते, तर ती दुसऱ्या ताटात टाकायची. चेक करायची, खूप कडकडीत असेल, कडक झाली असेल तर नाही टाकायची तिला, नाहीतर मग ते कसं भातात एखादा दगड आला की पूर्ण तो भाताचा घासच खराब होतो, तसं होतं. त्याच्यामुळे मग ती नाही टाकायची चिवड्यामध्ये. आता आपण कढीपत्ता घेऊया छान तळून आणि नंतर मग ह्याच्या काड्या काढून टाकूया आपण. अक्काच्या अक्काच तळून घेऊया, म्हणजे काढायला पण आपल्याला थोडं सोपं जाईल, नाही तर इकडे पान तिकडे पान असं होतं ना. त्याच्यासाठी मी अक्केच टाकलेत त्यांना, मग त्यांच्या काट्या काढते. तर असे आपला कढीपत्ता सुद्धा झालाय तळून. आता आपण टाकली लसूण. लसूण पण आपली चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची. मी जास्त वेळ तुम्हाला दाखवली नाही, कारण वेळ तुमचा पण फुकट जातो ना. तर आणि मग मिरची, मिरची खूप कमी वापरली आहे मी, कारण आम्हाला थोडी ॲलर्जी आहे मिरचीची, ती पण कुरकुरीत करून घेतली. आणि कढईत जे तेल होतं ना एवढं भरपूर, तर ते मी कमी केलंय, गाळून घेतलंय, तेच तेल आहे, पण थोडं जेवढं फोडणीला पाहिजे तेवढंच घेतलंय मला, बाकीचं काढून ठेवलंय. आणि त्याच्यामध्ये पहिली मी मोहरी टाकली, तडतडवून घेतली चांगली, आणि नंतर मी गॅस बंद केला आणि मग एक चमचा मी ह्याच्यात तीळ टाकले. नाहीतर मग बाकीचं साहित्य आहे ना ते पटकन करपणार, पण आपल्याला मोहरी ही तडतडलेलीच पाहिजे तरच खमंगपणा येणार आहे त्याचा. त्यानंतर आपण टाकले तीळ, मग आपण टाकूया हिंग. तर इथे बघा मी हिंग टाकते. आता मी गॅस पूर्ण बंद करून ठेवलाय हा, तर तसंच करायचं, कारण थोडा वेळ जायला द्यायचा मोहरी तडतडल्यावर, नाही ते सगळं करपून जाईल. इथे टाकतोय आपण हळद आणि चवीपुरतं आपल्याला टाकायचे मीठ ह्याच्यामध्ये. तर आता मी मीठ पण टाकणार आहे. आणि मेडी सॉरी बे बेडगी मिरचीची पावडर वापरली आहे मी ह्याच्यात, तर ती हे केली आहे मी, टाकली आहे. तर बेडगी मिरचीची पावडर तुम्हाला कुठची पाहिजे ती टाका, पण फक्त मिरची पावडर टाकली आहे मी ह्याच्यामध्ये. तर इत आणि ही सुद्धा आपली व्यवस्थित फोडणी तयार झाली आहे. आता हे जे मिश्रण आपण टाकलंय ना चिवड्यामध्ये, तर ते आपण सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया एकत्र करून असं मिक्स.
आणि त्यानंतर आपण ही जी फोडणी केली आहे ती ओतून घेऊया. तर इथे आपण अशी फोडणी ओतली आहे आणि आता व्यवस्थित चिवडा ढवळून घेऊया. तुम्हाला ह्या स्टेजला जर साखर पाहिजे असेल तर ती वाटून तुम्ही घालू शकता. तुमच्या मुलांना जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. तर इथे असा आपला चिवडा तयार झालेला आहे. फक्त फोडणी आपण व्यवस्थित परतून घेऊया अशी. आणि हा चिवडा अजून कलर द्यायला ना पंधरा ते वीस मिनटं लागणार आहे, कारण मसाला जसा जसा चिवड्यात किंवा पोह्यांमध्ये मुरला जाणार तसा तसा चिवडा आपला लाल होणार आहे. तर इथे असा आपला चिवडा बघा मी ढवळून ढवळून घेतला आहे व्यवस्थित आणि आपला चिवडा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही मस्तपैकी चिवडा घरी तयार करा. सुट्ट्या चालू झाल्या आहेत, मुलांना पण काहीतरी खायला हवं असतं आणि या सुट्ट्यांमध्ये पण आपल्याकडे कोण नाही कोण येत असतं. तर जर ब्रे बेकरी प्रोडक्ट नसेल आपल्याकडे तर आपण अशा वेळेस घरात पण काहीतरी बनवलेलं त्यांना देऊ शकतो. तर इथे असा आपला पोह्या.